नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना जय हिंद. बघा, या ठिकाणी शिक्षक भरती अतिशय महत्त्वाचं pavitra portal एक पुढील यादी संदर्भात एक सर्वांकडेच त्या ठिकाणी न्यूज बुलेटिन संदर्भात एक 24 तारखेचं जे प्रसिद्धीपत्रक आहे ते प्रसिद्धीपत्रक सर्व सर्व चॅनेलवर आलेलं आहे, सर्वांकडे जाते. ठीक आहे, काय सविस्तर ते पाहूया. दुसरी गोष्ट, तुमची पुढील यादी कधीपर्यंत असणार आहे, अगोदर तुमचा इंटरव्ह्यूचा राऊंड असणार आहे की कन्व्हर्ट राऊंड त्या ठिकाणी असणार आहे, महत्त्वाची अपडेट आहे. चला पाहूया. पाहण्या अगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. ठीक आहे, तुमचं कट ऑफ जे आहे सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता साधारणतः तुमचं कन्व्हर्टेड सुद्धा त्या ठिकाणी किती मार्कापर्यंत कमी येणार आहे ते आपण या ठिकाणी सविस्तर घेणार आहोत. ओके, चला तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं तर आलेलं दिसेल, सर्व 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 ग्रुपला आलेला आहे, सर्व ठिकाणी ते तुम्हाला त्या ठिकाणी दिसतंय. बघा, जे तुम्हाला मी स्क्रीनवरती आता दाखवलेलं आहे तेच लेटर सेम काय त्यामध्ये दिलेलं आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला सविस्तर काय दिलंय, ही तारीख बघा वरचे एक मिनिट, तारीख काय दिलेली 24/2/2024 ही या ठिकाणी मित्रांनो तारीख दिलेली आहे. म्हणजे एक तर त्यांनी इथं चूक केलेली आहे बघा, 24/2/2024. ठीक आहे, शिक्षक पदभरती प्रसिद्धीपत्रक, आणि हे सध्याच्याला सर्वकडं त्या ठिकाणी जे शिक्षक भरती रिलेटेड ग्रुप आहेत, टेलिग्राम चॅनल आहेत, या सर्वांकडं हे त्या ठिकाणी व्हायरल झाले मित्रांनो. तर हे कधीचं आहे मित्र, फेब्रुवारी महिन्यामधलं आहे, 2024 दिले. ठीक आहे, आता त्या ठिकाणी 5वा महिना चालू आहे, म्हणजे हे उद्याच्याला 24 तारखेचं, म्हणजे मागचं आज 25 तारीख आहे, आहे का, तर अजिबात नाही त्या ठिकाणी. ठीक आहे, म्हणजे इथं काय दिले बघा, पुढील 2 ते 3 दिवसात याद्या लावण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे, याबाबत अधिकृत घोषणा पोर्टलवरूनच होईल. तर हे मित्रांनो जर असेल तर त्या ठिकाणी जुनं एक 24 फेब्रुवारी 2024 आहे त्या ठिकाणी, हे आता तुमचं नवीन कालचं, काल तुम्ही जर पाहिलं असेल तर काल त्या ठिकाणी नाही, सविस्तर दाखवतो तुम्हाला मी, कालचं सुद्धा त्या ठिकाणी आहे का, तर नाही. न्यूज बुलेटिन आपण जाणार आहोत, काळजी करू नका. 24 तारखेचं, 24 मे 2024चं त्या ठिकाणी हे न्यूज बुलेटिन नाही. ठीक आहे, आज आहे तुमचं 25 मे 2024, त्यामुळे त्याच्यावर विश्वास न ठेवता लक्षात असू द्या, इथं काय करायचं तुम्हाला, तुमचा कन्व्हर्टेड जो राऊंड आहे हा कन्व्हर्टेड राऊंड कधी असणार आहे तर त्यावरती. दुसरी गोष्ट, तुमचा जो इंटरव्ह्यू म्हणजे अर्थात मुलाखतचा जो राऊंड आहे हा मुलाखतचा राऊंड त्या ठिकाणी मित्रांनो लवकर असणार आहे. कधी पण असणार आहे, जर तुम्ही त्या ठिकाणी 20 तारखेचं न्यूज बुलेटिन पाहिलं असेल, 20 मेला जे न्यूज बुलेटिन प्रसिद्ध झालं होतं त्या 20 मेच्या न्यूज बुलेटिनमध्ये संपूर्ण डिटेल त्याची माहिती दिलेली आहे. आणि त्यामध्ये लक्षात असू द्या, महत्त्वाचं तुमचा 6 जुलै कधीचा, 6 जुलै 2023चा जो निर्णय आहे इंटरव्ह्यू संदर्भात 1:3 हा रेशो तर शक्यता आहे यावर शिक्कामोर्तब होण्याचं. अजून संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं नाही. ठीक आहे, 1:10 हे जे प्रमाण आहे हे नागपूर खंडपीठानुसार जुनं जसं आहे तसं त्या स्थितीला ठेवायचं सांगितलेलं आहे, परंतु सध्याच्या घडीला 1:3 याच प्रमाणावर चर्चा चालू आहे. त्यांच्या आढावा बैठक सुद्धा त्या ठिकाणी चालू आहे. अशी यायला हवे अशी टाईप करून पाठवले होते. अहो सर हे जुने आहे, नवीन काहीच नाही आले. हा ते सांगतोय मी, ते सांगतोय. हा तर या ठिकाणी हे तुमचं जुनं म्हणजे कधीच आहे बघा, या ठिकाणी ते सांगितलं मी तुम्हाला, 24 फेब्रुवारी 2024 आहे. कधीच आहे ते? 24 फेब्रुवारी 2024 आहे. त्यामुळे ते सांगतो तुम्हाला आत्ताचं सध्याचं आहे का ते, तर मे मध्ये नाही, आता मे महिना चालू आहे मित्रांनो. हे 2 महिन्यामध्ये 3 महिन्याचा गॅप आहे त्या ठिकाणी. आणि आता तुमचं जे राऊंड असणार आहे, ठीक आहे, तो सुरुवातीला शक्यता आहे तुमची मुलाखत राऊंडवाल्यांची, रेशो सुद्धा शक्यता 1:3 राहण्याचा. आणि CONVERTED ROUND तुमचा मित्रांनो एक 6 जून नंतर लागण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आता पाहिलं असतं तुम्ही शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघ त्याची निवडणूक आहे, त्याची आचारसंहिता सुद्धा त्या ठिकाणी अंमलबजावणी होणार आहे. त्यामुळे इथं विलंब न होता या जून महिन्यामध्येच ही प्रोसेस त्या ठिकाणी कंप्लीट होणं गरजेचं आहे. एक 15 जूनच्या अगोदर जर नाही झाली त्या ठिकाणी 15 जूनच्या अगोदर, तर मित्रांनो या ठिकाणी नवीन मार्ग आपल्याला अवलंबावा लागेल. जर यांनी CONVERTED ROUND सुद्धा त्या ठिकाणी कंप्लीट जर नाही केला, त्याचबरोबर इंटरव्ह्यूचा जो मुद्दा आहे हा सुद्धा मुद्दा त्या ठिकाणी राऊंड कंटिन्यू जर नाही केला किंवा त्यात कुठली सुधारणा नाही केली, न्यूज बुलेटिन कुठलंच त्या ठिकाणी काही आलं नाही आणि नुसतं त्या ठिकाणी बुलेटिन खेळायला येईल, तर आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी मित्रांनो आंदोलन खेळावं लागेल. बुलेटिन आता किती दिवस झाले नुसतं बुलेटिन चालू आहे, हे करणारे ते करणारे, इथं कुठलीच त्या ठिकाणी डिटेल कार्यवाही होत नाही किंवा डिटेल त्या ठिकाणी संपूर्ण प्रोसेस सांगत नाही. जर 20 तारखेचं तुम्ही जर बुलेटिन पाहिलं असेल तर त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं, काय सांगितलंय की आमचं त्या ठिकाणी इंटरव्ह्यूवर आढावा बैठक चालू आहे, इंटरव्ह्यूची प्रोसेस आहे ती घेऊ शकतो, होऊ शकतो. 6 जुलै 2023चा जो निर्णय आहे 1:3 प्रमाण त्याच्यावर आढावा चालू बघ. त्यानंतर आज जर पाहिलं तुम्ही 25 मे तारीख आहे, कुठलेच त्या ठिकाणी पुन्हा नवीन शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टलवर तुम्हाला न्यूज बुलेटिन बातमी दिसलेली नाही. ठीक आहे, तुमचं कट ऑफ जे आहे ते CONVERTED राऊंडला बघा, तुमचा पहिला जो टप्पा आहे, पहिल्या टप्प्यात जे त्या ठिकाणी तुमचा कट ऑफ लागला होता पहिला टप्पा बघा, पहिल्या टप्प्यात जागा भरल्यात त्यांनी की निवड झाली 11,085 जागाची, किती 11,085 जे मुलं लागले, जे त्यांचं कट ऑफ लागलेलं आहे पहिल्या टप्प्यामध्ये, तर तुमच्या प्रत्येक कास्टनुसार तुमचं कट ऑफ त्या ठिकाणी एक 3 मार्काने कमी होऊ शकतं बघा, एक 2 ते 3 मार्क, पण 3 मार्क.
3 मार्काने त्या ठिकाणी कमी येऊ शकतं. बाकी समांतर जर आरक्षणात असताल तर तुम्ही 10 मार्काने सुद्धा त्या ठिकाणी कमी येऊ शकतो. ठीक आहे, 100 आहे SC मध्ये होऊ शकतो तुमचं. हां, 100 आहे तर बघा 100 वाले जे आहेत 100 मार्क, 100 मार्क ज्या मुलांना आहे तर शेवट प्रोसेसपर्यंत त्यांचं काम होऊ शकतं. सेकंड जो टप्पा असणार आहे त्या सेकंड टप्प्यामध्ये त्यांचं त्या ठिकाणी काम होऊ शकतं. कोणाचं 100 मार्कवाले, त्यामुळे 100पेक्षा कमी मार्क आहेत तर त्यांनी त्या ठिकाणी या भरतीवर एक तुम्ही शिक्षक म्हणून लागता म्हणून शक्यता खूप कमी आहे. 100पेक्षा कमी मार्कवाले या ठिकाणी सध्याच्याला लागणं खूप कठीण आहे. 100 मार्कवाले सर्व शेपमध्ये आहेत, शक्यता त्या ठिकाणी आहे. चला, 113 OBC कन्व्हर्टेडला राऊंडमध्ये होईल का? तर होऊ शकतं. बघा तुमचं OBCचं जर पाहिलं तर बघा या ठिकाणी पहिला जो टप्पा आहे या पहिल्या टप्प्यात थोडंसं हाय गेलेलं आहे, परंतु आता कन्व्हर्टेड राऊंडमध्ये तुमचं OBC वाल्यांचं एक 5 ते 6 मार्कांनी त्या ठिकाणी कट ऑफ जे कमी येऊ शकतो. OBC वाले कन्व्हर्टेड राऊंड OBC वाले 5-6 मार्क आरामशीर त्या ठिकाणी तुमचं जे कट ऑफ आहे ते कमी येऊ शकतो. ठीक, चला 113 वाला होईल तुमचा. बघा EWS वाल्यांचं त्या ठिकाणी आणि ओपनवाल्यांचं या ठिकाणी ओपनवाल्यांच्या मुलं तर त्यांना त्या ठिकाणी नक्की फायदा झालेला आहे जे ओपनमध्ये आहेत ओपनवाल्यांना, कारण त्या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल तर कास्टपेक्षा यावेळेस ओपनचं जे कट ऑफ आहे हे कमी गेलेलं आहे. ठीक आहे, हा इथं महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा पुढील यादी तुमची मित्रांनो एक 6 जून पुढील लिस्ट म्हणा, पुढील यादी म्हणा, ही 6 जून मध्ये त्या ठिकाणी प्रसिद्ध होऊ शकते. 6 जून 2024 नवीन यादी त्या ठिकाणी असणार आहे. यामध्ये मग तुमचा इंटरव्ह्यूचा राऊंड आहे की कन्व्हर्टेड आहे ते सविस्तर तुम्हाला न्यूज बुलेटिनला पाहायला मिळेल सर्वांना. ओके, चला कमेंट घेतो. ST human 99 मार्काला होईल, सोशल सायन्स होईल का? बघा SC महिला जर असाल तुम्ही SC female तर SC फिमेलचं त्या ठिकाणी मित्रांनो 95 मार्काला सुद्धा तुमचं त्या ठिकाणी सेकंड टप्प्यामध्ये सिलेक्शन आहे. किती? 95 मार्काला. आणि तुम्ही ST मध्ये आहात तर नक्की त्या ठिकाणी 99ला सिलेक्शन आहे. ST महिला 99ला नक्की त्या ठिकाणी शुअर सिलेक्शन आहे. ST female 107 मार्काला होईल. हा हो सचिन, WRDचा रिझल्ट 4 जूनला बघा. WRD तुम्हाला सांगितलं, कमेंट घेतो मी. WRDचा रिझल्ट तुमचा 4 जून ते 6 जून या इथं 5 जून घ्या, 4, 5, 6 यामध्येच लागणार आहे. या बाहेर 6 जूनपेक्षा जास्त लागणार नाही आणि 4 जूनपेक्षा कमी लागणार नाही. नगर परिषद, WRD आणि सप्लाय इन्स्पेक्टर या सर्वांचे रिझल्ट 4, 5, 6 जून याच दरम्यान असणार आहे.
WRD असेल आनंद, WRD 6 जूनच्या दरम्यान 4 किंवा 5 किंवा 6 या 3 डेटपैकी एका डेटवर असेल. हा बुलेटिन सांगतो मी तुम्हाला, बुलेटिन तेच म्हटलं मी, बुलेटिनवरून सध्या मुलाखतचं दिलेलं आहे, इंटरव्ह्यूज त्यांनी दिलेला आहे बुलेटिन, परंतु त्या ठिकाणी कन्व्हर्ट जो राऊंड आहे या कन्व्हर्टेड राऊंडविषयी कुठल्याच त्या ठिकाणी बुलेटिन अजून काहीच त्या ठिकाणी माहिती दिलेली नाही. ओके, चला OBC आहे 106 आहे, महिला आहे, CTT 2 paper pass आहे, मॅथ आणि सायन्सला होईल, सेकंड टप्प्यामध्ये होईल, भालेकर सेकंड टप्प्यामध्ये होईल तुमचं. बघा सोनवणे एक पहिल्या टप्प्यापेक्षा कास्ट वाईज असेल तर एक 2-3 मार्क धरून चला कमी असेल, अजून तुम्ही त्या ठिकाणी समांतर असताना SC मध्ये असाल तर 5-6 मार्कापर्यंत, आणि यावेळेस OBCचं थोडंसं अजून त्या ठिकाणी जास्त मार्कामध्ये होऊ शकतो. OBC वाले पहिल्या टप्प्यापेक्षा जास्त त्या ठिकाणी डिफरंट राहणार आहे पहिला टप्पा आणि कन्व्हर्टेड राऊंड OBC वाल्यांचा ओपनमध्ये, जनरल OBC. Okay, चला ठीक आहे. दिलेली माहिती आवडल्यास नक्की लेक्चर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही जर ग्रामसेवक आरोग्यसेवक कुठला फॉर्म भरला असेल TET, तर या ठिकाणी श्री अकॅडमी नावाचा आपला ॲप आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, श्री अकॅडमी. ठीक आहे, हे ॲप डाउनलोड करा. इथं तुम्हाला ग्रामसेवक आरोग्यसेवक संपूर्ण टेस्ट सिरीज आहे आणि व्हिडिओ तुम्हाला एक परवापासून 27 तारखेपासून संपूर्ण रेकॉर्डेड व्हिडिओ मिळून जातील त्या ठिकाणी. महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन नसेल केला तर जॉईन करून घ्या. महान्यू अपडेट टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा. आणि MPSC inside नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, हे सुद्धा त्या ठिकाणी जॉईन नसेल केलं तर नक्की जॉईन करून घ्या. चला थांबतो मित्रांनो. बघा ओपनचं तुमचं अगोदर जे लागले ना, बघा पहिला टप्पा आहे, या पहिल्या टप्प्यामध्ये ओपनवाल्यांचं जे कट ऑफ लागले, पहिला टप्पा बघा ज्या 11,085 जागा भरल्यात, याच्यात जे ओपनचं कट ऑफ लागलं ना, याच्यापेक्षा ओपनचं एक 4 मार्क, 4 किंवा 5 मार्क, पण शक्यता आहे कमी 4 मार्कापर्यंत, एवढे मार्कापर्यंत लागू शकतो, कमी होऊ शकतो ओपनचं. पहिल्या राऊंडपेक्षा 4 मार्क कमी धरून चला तर ओपनवाल्याचं होऊ शकतो. सेकंड फेज होणार आहे, काळजी करू नका, होणार आहे, प्रोसेस कंप्लीट होणार आहे. SC human होऊन जाईल, अजय कांबळे आरामशीर SC human तुमचं 107ला होईल. ओके, चला थांबतो मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.